फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये शरीर हे बदलांना जुळवून घेत असतं आणि second trimester मध्ये आई आणि बाळ हे दोघे एकमेकांशी डीपली कनेक्टेड होत असतात. हा जो पिरियड आहे तो गोल्डन पिरियड म्हणून ओळखला जातो, कारण या पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या बाळाला फील करायला लागता आणि तुमचे इमोशन्स जे आहेत ते तुमच्या बाळाचं आजूबाजूचं जग बनवत असतं. आणि ही फेज कशी पार करायची हेच आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. नमस्कार, मी Dr Bhagyashri Datir माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. second trimester हा जो पिरियड आहे तो असतो तुमच्या प्रेग्नन्सीचा 3 ते 6 महिन्याचा काळ. यामध्ये तुमचे जे फर्स्ट ट्रायमेस्टरमधल्या तुमच्या ज्या काही तक्रारी आहेत त्याच्यामध्ये मॉर्निंग सिकनेस असू देत, तुमचे मूड स्विंग्स होणं असू दे किंवा इतर जे काही त्रास आहे ते सेटल झालेले असतात किंवा कमी झालेले असतात. म्हणून या फेजला गोल्डन फेज असं म्हटलं जातं. यामध्ये काय होतं की तुम्ही आणि तुमचे बाळ एकमेकांशी डीपली कनेक्ट होता आणि तुमचं शरीर हे तुमच्या बाळासाठी घर तयार करत असतं. या काळात तुमची एनर्जी लेवल वाढते, तुमचा नॉशिया कमी होतो, बाळाचे ऑर्गन्स आणि बोन्स मजबूत होतात. त्याचसोबत आईचं हृदय आणि रक्तप्रवाह हे बाळासाठी काम करायला सुरुवात होते. त्याचबरोबर या फेजमध्ये तुमची बॉडी मुवमेंट खूप महत्त्वाची असते. आता बॉडी मुवमेंटमध्ये काय करायचं, त्यामध्ये मी तुम्हाला फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जे काही योगासनं, जी काही प्राणायाम सांगितले ती तुमच्या कम्फर्टेबल जर असतील तुम्हाला तर तुम्ही ती कंटिन्यू करू शकता. त्याचसोबत तुम्हाला स्लो वॉक, जेंटल स्ट्रेचिंग किंवा डीप ब्रिदिंग खूप महत्त्वाचे आहे, जी की बाळाचं ऑक्सिजन लेवल वाढवतं. त्याचबरोबर तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे, जर तुम्हाला काही योगासनं, काही प्राणायाम कम्फर्टेबल नसतील, त्रासदायक असतील तर ती तुम्ही टाळायची आहे. हे सगळं करण्यापूर्वी तुम्हाला तुमचे जे कोणी डॉक्टर आहेत किंवा तुमच्या ज्या कोणी गायनेकोलॉजिस्ट आहेत त्यांचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे, कारण अननेसेसरी तुमच्या बॉडीला त्रास होईल किंवा तुम्हाला कम्फर्ट नसतील अशी योगासनं, प्राणायाम बेबीच्या ग्रोथसाठी चांगले आहेत म्हणून तुम्ही ते करायला जाल आणि त्याचा जर काही त्रास झाला तर ते बाळाच्या वाढीसाठी उलट योग्य नसेल. म्हणून कोणतेही योगासनं, कोणतेही प्राणायाम करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर येतो तुमचा आहार. आहारामध्ये फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये तुमचं वेट जे काही कमी झालेलं असतं मॉर्निंग सिकनेस किंवा नॉशिया वॉमिटिंगमुळे, ते आता भरून काढण्याचीही फेज असते. या फेजमध्ये तुमच्या बऱ्याचशा तक्रारी तर कमी झालेल्याच असतात, परंतु तुमचे बाळ जे आहे ते खूप झपाट्याने वाढत असते. त्यामुळे त्याला गरजेचा जो आहार आहे किंवा त्याचं वाढ योग्य होण्यासाठी जो आहार आहे तो तुम्हाला घेणं गरजेचं असतं. मग त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अन्न आहे ते घेणं गरजेचं असतं. आहारामध्ये मी एकंदरीत सांगेल की रेनबो कलरचं फूड तुम्हाला घ्यायचं आहे. रेनबोचे जसे 7 कलर असतात तसं त्या त्या कलरचं तुम्हाला फूड इन्व्हॉल्व करायचं, म्हणजे त्यामध्ये सर्व प्रकारची अन्नपदार्थ येऊन जातात. मग त्याच्यामध्ये तुम्ही कडधान्य घेऊ शकता, वेगवेगळ्या कलरची फ्रूट्स घेऊ शकता, व्हेजिटेबल्स घेऊ शकता. हां, जे काही खाल्ल्याने तुम्हाला त्रास होतो ते पदार्थ तुम्ही टाळले तर उत्तम, परंतु जर कशाने त्रास होत नसेल, सर्व त्रास कमी झालेले असतील तर सर्वच प्रकारचं फूड तुम्ही आहारात घेतलेलं कधी पण योग्य. आणि त्याचं जे वेळ आहे तो पण तुम्हाला जसं कम्फर्टेबल असं असेल तसं तुम्ही घेतलेलं कधी पण योग्य. असं नाही की उठल्यावर तुम्ही हेच खाल्लं पाहिजे किंवा दुपारी तुम्ही हेच खाल्लं पाहिजे, संध्याकाळी हाच आहार घेतला पाहिजे, असं नाही. पण पचण्यासाठी जे तुम्हाला हलकं जाईल किंवा ज्याने तुम्हाला त्रास होणार नाही, सकाळी ते घेतलं तर त्रास नाही होणार, संध्याकाळी घेतलं तर त्रास नाही होणार, असा आहार तुम्ही घेणं खूप गरजेचं असतं. गुड क्वालिटीचं आयोडाईज साल्ट जे आहे ते तुम्ही आहारात अवश्य घेतलं पाहिजे. त्याबरोबरच पपई, आंबा, अननस, मेथी अशा प्रकारे गर्भाशयावर ताण देणारी जी काही अन्नपदार्थ आहे ती तुम्ही टाळायला पाहिजे. आता आपण पाहूया आईचे विचार, आईची माइंड किंवा आईची थॉट प्रोसेस सेकंड ट्रायमेस्टरमध्ये कशी असली पाहिजे. आईचे विचार म्हणजे बाळाचं मेंटल एन्व्हायरमेंट. तुमचे विचार हे फक्त तुमच्याजवळ मर्यादित नसतात, तर ते तुमच्या हृदयातनं बाळाच्या हृदयापर्यंत पोचत असतात. प्रत्येक वेळेस जर तुम्ही शांत, आनंदी किंवा चिडचिड न करता प्रत्येक गोष्टीवरती विचार केला, प्रतिसाद दिला, तर तो सगळा काही बाळापर्यंत पोचतो आणि त्यामुळे बाळाची नर्वस सिस्टीम ही योग्यरित्या डेव्हलप होत असते. म्हणून प्रत्येक सकाळी मी तुम्हाला फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जी प्रेयर सांगितली ती तुम्ही केली तर अतिशय योग्य. त्याचबरोबर आता तुम्ही त्यामध्ये हेही ॲड करू शकता की तुमच्या गर्भामध्ये एक अतिशय सोज्वळ, सुंदर, निरागस, जसं तुम्हाला हवं तसंच बाळ शांतपणे झोपलेलं आहे. त्या बाळाभोवती एक गोल्डन लाईट त्याच्या सराउंडिंगला आहे, जो की त्या बाळाला स्ट्रेंथ देतोय, त्याला एनर्जी देतोय, त्याला विजडम देत आहे. बाळाशी होईल तेवढे बोला. बोलताना नेहमी हसून, आनंदी किंवा शांततेने बोला. तुमचं बाळ जसं तुम्हाला हवं आहे, सगळ्यांवरती प्रेम करणारं, सगळ्यांची काळजी घेणारं, एक धाडसी असं बाळ तुमच्या गर्भामध्ये वाढत आहे असं इमॅजिन करून तुम्ही त्याच्याशी बोला. त्याच्याशी तुम्ही जेवढं आनंदात बोलाल तेवढं त्याला तुमच्या गर्भामध्ये सेफ वाटेल आणि त्याचा आत्मविश्वासही वाढेल.
या ठिकाणी आईने तर बाळाशी बोलायलाच हवे, परंतु होणाऱ्या बाबांनीही वेळ काढून बाळाशी बोललं पाहिजे. कारण जसं बाळ आईचा आवाज ओळखतं तसंच ते बाबांचाही आवाज ओळखायला लागलेलं असतं. होणारे बाबा हे बाळाशी कसं वागतात, कसं बोलतात किंवा होणाऱ्या आईशी ते कसं वागतात, कसं बोलतात यावर त्या आईची विचार पद्धती अवलंबून असते आणि आईचे जे काही विचार आहे किंवा विचार करण्याची पद्धत आहे ती सर्व काही बाळाकडे ट्रान्सफर होत असते. म्हणून बाळही काय करतं की जसं आई बाबांबद्दल विचार करते तसंच बाळही बाबांबद्दल विचार करू लागतं. म्हणून तुम्ही नेहमी बोलताना बाळाशी किंवा होणाऱ्या आईशी पॉझिटिव्ह आणि सकारात्मकच बोलले पाहिजे. होणाऱ्या आईबाबा दोघांनीही एकत्रित मिळून बाळाशी संवाद साधला पाहिजे. यानंतर येते तुमचे मेडिकल चेकअप्स. आता फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये तुमच्या गायनेकॉलॉजिस्टने तुम्हाला जे जे काही इन्व्हेस्टिगेशन सांगितले असतील किंबहुना त्यामध्ये सर्वच इन्व्हेस्टिगेशन फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये करून घेतले जातात. पण त्यामध्ये जर कशामध्ये काही रिपोर्टमध्ये बदल आला असेल किंवा एखादा तुमच्या शरीरातील घटक कमी असेल, त्याचं जर काही सप्लिमेंट तुम्हाला सांगितलं असेल तर ते तुम्ही अवश्य घेतलं पाहिजे. आणि त्याची काही टेस्ट तुम्हाला जर रिपीट सेकंड ट्रायमेस्टरमध्ये सांगितली असेल तर ती तुम्ही परत चेक अवश्य केली पाहिजे. त्याचसोबत या सेकंड ट्रायमेस्टरमध्ये तीन ज्या टेस्ट आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे तुमचं ॲनोमली स्कॅन. ॲनोमली स्कॅनमध्ये तुमच्या बाळाची जी काही डेव्हलपमेंट आहे, तुमचे बाळाचे सर्व जे काही ऑर्गन्स आहे ते व्यवस्थित डेव्हलप झालेले आहेत की नाही हे त्या टेस्टमध्ये कळतं. सेकंड येते तुमची ट्रिपल मार्कर टेस्ट. त्यामध्ये जेनेटिकली काही डिफेक्ट जे आलेले असतात ते बेबीमध्ये आलेत का की नाही हे त्या टेस्टमध्ये कळतं. आणि तिसरी येते तुमची ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट. यामध्ये आईच्या रक्तातील साखरेचं प्रमाण पाहिलं जातं, ज्याचा परिणाम पुढे चालून बाळावरती होऊ नये. धनुर्वाताचं पहिलं इंजेक्शन जे आहे ते या ट्रायमेस्टरमध्ये घेतलं जातं आणि दुसरं इंजेक्शन जे आहे पहिल्या डोसच्या 1 महिने अंतरानं दुसरा डोस घेतला जातो. बाळाची जी ब्रेन डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन या दोघांचीही संतुलित वाढ होण्यासाठी होणाऱ्या आईने लेफ्ट ब्रेनच्या वाढीसाठी इंडोर गेम किंवा त्याच्यामध्ये तुमचं चेस खेळणं, कॅरम खेळणं, सुडोकू किंवा पझल सोडवणं ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि राईट ब्रेनच्या डेव्हलपमेंटसाठी तुमचं पेंटिंग, तुमचे क्राफ्ट्स किंवा तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स काढू शकता. हे करणं गरजेचं आहे. second trimester म्हणजे फक्त बाळाची वाढ नाही, तर होणाऱ्या आईला आत्म्याचा नवीन साक्षात्कार ते बाळ घडवून देत असतं. म्हणूनच तुमचं प्रत्येक हसू, तुमचं प्रत्येक शांत श्वास आणि तुमची प्रत्येक प्रार्थना ही त्या बाळाचं आयुष्य आणि त्याचं नशीब बनवत असते. म्हणूनच stay divine, stay peaceful and stay happy. Second ट्रायमेस्टरबद्दलची ही जी काही माहिती आहे याने तुमच्या ज्ञानात थोडी जरी भर पडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि तुम्हाला जर काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील याबद्दल तर ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये थर्ड ट्रायमेस्टरच्या माहितीसाठी. तोपर्यंत धन्यवाद.